इयत्ता चौथी, परिसर अभ्यास भाग एक, प्रकरण तेरा, दिशा व नकाशा. विद्यार्थी मित्रांनो, नकाशावर नेहमी वरची दिशा ही उत्तर दिशा दाखवलेली असते आणि त्याच्या उलट खालची दिशा ही दक्षिण दिशा असते. उजव्या हाताकडची दिशा पूर्व असते आणि डाव्याकडची दिशा ही पश्चिम असते. अशा पद्धतीने नकाशामध्ये दिशा दर्शवलेल्या असतात. तुमच्या लक्षात आलं असेल, ह्या मुख्य दिशा आहेत. विद्यार्थी मित्रांनो, तुमच्या समोर एक चित्र आहे. कोणते चित्र कोणत्या दिशेला आहे ते ओळखायचं आहे आणि खालील रकान्यामध्ये त्या दिशेचं नाव आपल्याला नाव लिहायचं आहे. तर प्रथम बघूया, या ठिकाणी घड्याळ असलेला टावर कोणत्या दिशेला आहे हे चित्रात बघून सांगा. बरोबर, ते उत्तर दिशेला आहे. झाड हे कोणत्या दिशेला दिसतंय? बरोबर, पश्चिम दिशेला आहे. बघा, घर कोणत्या दिशेला आहे? बरोबर, दक्षिण दिशेला आहे. आणि तलाव कोणत्या दिशेला आहे बघा बरं? यस, पूर्व दिशेला आहे. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही चारही चित्रांची दिशा बरोबर सांगितलेली आहे, परंतु तुमच्या लक्षात आलं असेल काही चित्र जी आहेत त्यांच्या दिशा आपल्याला सांगता आलेल्या नाहीत किंवा ते चित्र कोणत्या तरी दोन दिशांच्या दरम्यान आहेत. ते कसं ते बघूया. बघा, डोंगर, विहीर, दिव्याचा खांब, किल्ला ही चित्र मुख्य दिशांवर दिसत नव्हती. ते चित्र कोणत्या दोन दिशांच्या दरम्यान आहे ते आपण शोधूया आणि रकान्यात लिहूया. परत आपलं चित्र आपण आठवूया. बघा, हा, आता बघा, डोंगर हे चित्र उत्तर आणि पश्चिम या दोन दिशांच्या दरम्यान होतं. विहीर हे कोणत्या दोन दिशांच्या दरम्यान आहे बघा बरं? विहीर, बरोबर, पश्चिम आणि दक्षिण अशा या दोन दिशांच्या दरम्यान आपल्याला विहीर दिसते आहे. दिव्याचा खांब बघा, दिव्याचा खांब आपल्याला दक्षिण आणि पूर्व दिशांच्या दरम्यान दिसते आहे. किल्ला, किल्ल्याचे चित्र आपल्याला पूर्व आणि उत्तर या दोन दिशांच्या दरम्यान दिसत आहे. याचाच अर्थ असा की दोन मुख्य दिशांमध्ये वस्तू असतात आणि या वस्तूंची दिशा निश्चित होण्यासाठी उपदिशांचा वापर आपल्याला करावा लागतो. या उपदिशा कोणत्या ते चला आपण बघूया.
बघा, उपदिशा आपण बघूया. त्याच्या आधी मुख्य दिशा आपल्याला माहिती आहेत. मुख्य दिशा आता आपण पाहिल्यात, उत्तर, दक्षिण, पूर्व, पश्चिम या मुख्य दिशा आहेत. आता उत्तर आणि पश्चिम या दोन दिशांच्या दरम्यान असलेली उपदिशा आहे वायव्य. त्याचप्रमाणे आता बघूया पश्चिम आणि दक्षिण या दोन मुख्य दिशांच्या दरम्यान असलेली उपदिशा आहे नैऋत्य आणि दक्षिण आणि पूर्व या दोन मुख्य दिशांच्या दरम्यान असलेली उपदिशा आहे आग्नेय. आणि शेवटचं बघूया, पूर्व आणि उत्तर या दोन मुख्य दिशांच्या दरम्यान असलेली दिशा असणार आहे ईशान्य. अशा पद्धतीने विद्यार्थी मित्रांनो आपण चार मुख्य दिशा आणि चार उपदिशा पाहिल्या. हे दिशाचक्र नीट आपण काळजीपूर्वक बघा आणि याच्या आधारावर आपल्याला पुढे कृती करायची आहे. मुख्य दिशा आणि उपदिशा यांचं चक्र आपण आता नीट अभ्यासूया, लक्षात ठेवूया आणि याच्या साहाय्याने आपल्याला पुढची कृती आता करायची आहे. डोंगर, विहीर, दिवा आणि किल्ला कोणत्या दिशेला आहे हे आता आपल्याला पाहायचं आहे. आपण दिशाचक्राचा उपयोग करून हे डोंगर, विहीर, दिवा आणि किल्ला कोणत्या दिशेला आहे ते बघणार आहोत. बघा, आपलं दिशाचक्र वापरूया. बघा, डोंगर आपल्याला दिसतो आहे वायव्य दिशेला, विहीर आपल्याला दिसते आहे नैऋत्य दिशेला, दिवा आपल्याला दिसतो आहे आग्नेय दिशेला आणि किल्ला दिसतोय आपल्याला ईशान्य दिशेला. अशा पद्धतीने विद्यार्थी मित्रांनो आपल्याला मुख्य दिशा आणि उपदिशा या दिशाचक्रांचा वापर करून प्रत्येक वस्तूचं स्थान नकाशावर दाखवता येतं.